श्री सोलापूरच्या सिद्धरामेश्वराच्या पुण्यनगरीत लक्ष्मीनारायण सेवा संस्था आयोजित शिवमहापुराण कथा पंडित श्री प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या मधुरवाणीनं दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस ते बारा सहा दोन हजार चोवीस पर्यंत शिवमहापुराण कथा होणार आहे. त्या प्रित्यर्थ शुभारंभ आणि शिवपुराण कथा ही अत्यंत मनोभावे भक्तिभावे पार पाडण्यासाठी आज रोजी दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी श्री सिद्धरामेश्वर स्थापित अडुसष्ट लिंगपैकी बत्तीसावे श्री शतकेश्वर लिंग महादेवास रुद्राभिषेक महापूजा करून संकल्प सोडण्यात आला. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख मालक, मधुसूदन कालानी, चंद्रकांत तापडिया, जवाहर जाजू, चिदानंद मुस्तारे, नाना सलगर, प्रवीण चंडक, महेश कुदाळ, विजय बाहेती, गोविंद चंडक, विजय जाजू, आनंद चंडक, छोटू लोया, विजय व्यास पुरोहित, राघवेंद्र पुरोहित हे उपस्थित होते. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.